नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत करतो. घंटागाडी कंत्राटी कामगार जे आहेत ते आता एकवटलेले आहेत, कारण का येत्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जी आहे ती जारी झालेली आहे, तारखा देखील जारी झालेल्या आहेत आणि नक्कीच आता येत्या काळात कोकण पदवीधर मतदारसंघाची देखील निवडणूक जी आहे ती लागते. त्यानंतर आता जर आपण ठाण्यामध्ये पाहिलं तर ठाणे महानगरपालिकेचे घंटागाडीचे हे सर्व कंत्राटी कामगार आज एकत्र आलेले आहेत. त्यांची मागणी जी आहे ती देखील रास्त आहे, कारण का शेतकरी कामगार पक्ष जो आहे तो महाविकास आघाडीचाच एक घटक मानला जातो. त्यामुळेच येत्या ह्या कोकण पदवीधर मतदारसंघासाठी शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष इकडचे आहेत Prasad Salvi यांना उमेदवारी देण्याची मागणीच आता या सर्व कंत्राटी कामगारांनी केलेली आहे. त्याचं कारण देखील तसं आहे, कारण का अनेक वर्षांपासून ह्या बिचाऱ्या कंत्राटी कामगारांचे प्रश्न जे आहेत ते शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आहेत Prasad Salvi यांनी प्रामुख्याने ठाणे महानगरपालिका प्रशासनाकडे मांडलेले आहेत. काही मागण्या देखील पूर्ण झालेल्या आहेत, मात्र काही मागण्या अजूनही अपुऱ्या आहेत. त्यांचा ज्या मागण्यांचा आवाज जो आहे तो विधानसभेमध्ये मांडावा ह्याच उदात्त हेतूने हे सर्व कामगार आता एकवटलेले आहेत. त्यांनी येणारी ही कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जी आहे ती शेतकरी कामगार पक्षाला देण्यात यावी आणि त्याचे उमेदवार जे आहेत ते ठाणे जिल्हा अध्यक्ष Prasad Salvi यांना देण्यात यावी, जेणेकरून या कामगारांचे प्रश्न जे आहेत ते विधानसभेमध्ये मांडता येतील. आणि नक्कीच आपण जर बघितलं तर हे सर्व कामगार जे आहेत ते आता एकवटलेले आहेत. Prasad Salvi यांना कोकण पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी देण्यासाठी त्यांनी महाविकास आघाडीचे सर्व जे काही प्रमुख नेते आहेत त्यामध्ये शरद पवार साहेब असतील, जितेंद्र आव्हाड असतील, सोनिया गांधी असतील, उद्धव ठाकरे असतील, यांना सर्वांना पत्र जे आहेत ते दिलेले आहेत की येणारी कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जी आहे आणि त्याचे उमेदवार जे आहेत शेतकरी कामगार पक्षाचे Prasad Salvi यांना देण्यात यावी. आपल्यावर काही कामगार जोडले गेले, आपण कामगारांकडून जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, Prasad Salvi शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत ठाण्याचे, त्यांना येणारे कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवून द्यावी अशी एक तुम्ही मागणी करताय महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे, त्यापाठी नेमकं कारण काय?
नमस्कार. खरं तर आम्ही तुमचे पहिले धन्यवाद मानतो की आमच्या जो आवाज आहे तुमच्या मार्फत प्रमुख नेत्यांपर्यंत सुद्धा पोहोचेल. आम्ही सुद्धा पत्रव्यवहार केलेलाच आहे. गेले 3-4 वर्ष कुठल्याही अपेक्षा न ठेवता फक्त कामगारांसाठी, कामगारांच्या एका हक्कावर धावून येणारे Prasad Salvi यांना सुद्धा आम्ही याची कल्पना दिलेली नाही. खरं तर आम्ही त्यांना विचारलेलं सुद्धा नाही की तुम्ही उमेदवारी घेताय की नाही. आमची एवढीच इच्छा आहे की आम्ही गेली काही वर्ष म्हणजे इतका पाठपुरावा केला, कोणीही लक्ष देत नाही, पण आमच्यासाठी कायमस्वरूपी झटणार आहे Prasad Salvi. रात्र अपरात्री कधी आमचा फोन उचलतात. तर आमची एक इच्छा होती की कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये एक सुशिक्षित आणि चांगला उमेदवार असावा. कारण गेल्या वेळेस जे उमेदवार झाले त्यांनी फक्त आश्वासनं दिली, विधानसभेत काही गोष्टी मांडल्या नाहीत. तर कामगारांचा आवाज हा सर्वांपर्यंत पोहोचावा, कामगारांचे जे खंत आहेत किंवा त्यांच्या काय उरलेल्या अपेक्षा पूर्ण व्हाव्या, त्याच्यासाठी आम्हाला फक्त ठाणे जिल्ह्यामध्ये सध्या तरी एकच नाव दिसतंय जे कामगारांसाठी नेहमी झटत आहे, ते Prasad Salvi आहेत. तर त्यांना कोकण पदवीधर मतदारसंघातून उमेदवारी मिळावी हीच आमच्या सर्व कंत्राटी कामगारांची इच्छा आहे. आणि त्यासाठी जो उमेदवारी जो त्यांचा खर्च जो असेल तो सुद्धा आम्ही कामगार म्हणून सर्व जो निधी गोळा करू त्यातून आम्ही करणार आहोत. त्यासाठी आम्ही महाराष्ट्रातील जेवढे महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आहेत त्यांना आम्ही मागणी केलेली आहे. त्यामध्ये जयंत पाटील साहेब असतील शेतकरी कामगार पक्षाचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव साहेब असतील, शरद पवार गटाचे शरदचंद्र पवार साहेब असतील आणि इतरही जे प्रमुख नेते आहेत, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा आम्ही संपर्क साधलेला आहे. कारण ठाण्यामध्ये आता महाविकास आघाडीचा शेतकरी कामगार पक्ष हा घटक पक्ष आहे. लोकसभेमध्ये सुद्धा शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीला खूप म्हणजे योगदान दिलेलं आहे त्याच्यामध्ये. तर आमची एवढीच इच्छा होती की आमचा आवाज हा विधानसभेत पोहोचावा आणि त्यासाठी आम्ही पाऊल उचललेलं आहे. आणि त्यासाठी आम्ही जेवढे तरुण उमेदवार आहेत किंवा सुशिक्षित उमेदवार आहेत त्यांना सुद्धा आम्ही आवाहन करू की तुम्ही सुद्धा एक सुशिक्षित उमेदवाराला निवडून या, हीच आमची अपेक्षा आहे. त्यासाठी आम्ही हे सर्व ठरवलेलं आहे.
दादा, गेल्या कित्येक वर्षांपासून Prasad Salvi जे आहेत जिल्हा अध्यक्ष शेतकरी कामगार पक्षाचे, त्यांनी अनेकदा तुमच्या ज्या काही कामगारांच्या मागण्या आहेत त्या प्रशासनाकडे मांडल्या. काही मागण्या पूर्ण देखील झाल्या, मात्र काही मागण्या अपुऱ्या आहेत. अनेक नेत्यांकडे तुम्ही गेला ठाण्यातल्या, म्हणजे नेत्यांची नावं नाही मला घ्यायची त्या, पण त्या नेत्यांनी कोणत्याही प्रकारची मदत जी आहे ती कंत्राटी कामगारांना केली नाही आणि आज तुम्ही एक असं वेगळं पाऊल उचललंय, काय सांगाल?
Prasad Salvi जिल्हाध्यक्ष ठाणे अध्यक्ष आहेत. त्यांनी आमच्या प्रत्येक आवाज ह्या दिल्यानंतर आमच्या हाती धावून आलेले आहेत. ठाण्यामध्ये आज पालकमंत्री आहेत, आता मुख्यमंत्री झालेले आहेत, नगरविकास मंत्री देखील तेच आहेत, परंतु कंत्राटी कामगारांचे प्रश्न अद्याप कोणी सोडवलेले नाही. समान काम समान वेतन जो आहे तो शासन ज्या देखील झालेला आहे, याची मागणी आयुक्तांना पण केलेली आहे, प्रशासनाला पण केलेली आहे आणि नेत्यांना पण केलेली आहे. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांना शेकापच्या माध्यमातून पत्र देखील दिलेलं आहे की कंत्राटी कामगारांच्या होणाऱ्या अत्याचारासंदर्भात चर्चा करून तुम्ही वेळ द्यावी, परंतु त्याच्याकडे तो वेळ नाही आहे मुख्यमंत्री साहेबांकडे. त्या हेतूने आज आमचा कोणी आवाज उचलतोय, शेतकरी पक्ष Prasad Salvi साहेब आहेत, तर त्यांना हे उमेदवारी घोषित द्यावी त्यांनी, ही त्यांना मी विनंती करतो.
कोकण पदवीधर
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे पदवीधर जे मतदार आहेत त्यांनाही विनंती करतो, ते गरीब सामान्य घरातला लोक कंत्राटी कामगारच आहे, आज त्याला भरघोस पद्धतीने मतदान करावं, त्यांना निवडून द्यावं, ही त्यांना देखील मी विनंती करतो.
इलेक्शन म्हटलं की उमेदवाराला खर्च हा आलाच, मग त्यांचा खर्च आपण कशा पद्धतीने करणार?
जो काही खर्च होईल आम्ही सर्व कंत्राटी कामगार मिळून पैसे जमा करणार आहेत आणि त्याचा अर्ध जे काय फी असेल ती आम्ही भरणार आहे. व इतर जो खर्च होईल तो आम्ही स्वखर्चाने पूर्ण आम्ही खर्च करणार आहोत.
नक्कीच आपण बघितलं तर शेतकरी कामगार पक्षाला येणारी कोकण पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी जी आहे ती देण्यात यावी अशा कंत्राटी कामगारांनी एक मागणी जी आहे, तसं पत्र देखील सर्वच नेत्यांना त्यांनी लिहिलेलं आहे. मात्र ज्यावेळी ही उमेदवारी जाहीर होईल आणि त्यांचा जो काही उमेदवारीचा खर्च असेल तो देखील खर्च हे सर्व कामगार मिळून त्यांच्या खिशातून जे आहेत पैसे गोळा करून जे आहेत त्यांचा येणारा हा उमेदवारीचा खर्च जो आहे तो देखील भागवणार असल्याचं देखील कामगारांनी सांगितलेलं आहे. नक्कीच येणाऱ्या काळात ह्या कामगारांची देखील ही तरी मागणी पूर्ण प्रशासन करेल का किंवा हे सर्व नेते मंडळी करतील का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आज ठाणेवाच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Prasad Salvi आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Prasad Salvi आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लड़ेंगे, लड़ेंगे.